मजा येणार आहे आजचा व्हिडिओ. पण त्याच्या आधी ना एक प्रश्न विचारू तुम्हाला, तर विचारतोच पण आमच्या इकडच्या लोकांना. हर्ष इकडे ये रे. हर्ष, मला सांग, तू तुझा फोन किती महिन्यांनी, किती वर्ष, कुठं थांबू रे? इकडे थांबू? बरं, इकडे इकडे. हां, कधी चेंज करतो तू तुझा अपग्रेड कधी करतो फोन तुझा?
सर आता करेल पुढच्या वर्षी.
जनरली सांग ना, किती वर्ष वापरतो फोन?
तीन चार.
आता कुठला फोन वापरतो?
सांगू की सांगू?
मैं नहीं बताऊंगा.
सांग.
Ten R.
One plus ten R?
नाही नाही, iPhone ten R.
iPhone ten R.
पहिला फोन स्वतःच्या कामाने.
कमाया जैसे उसी शान से उड़ाया भी.
का अपग्रेड करणार आहेस?
बोर झाला सर, खूपच फुटला बिटलाय मागून. आर्नोनी फोडलाय फोन मागून. चांगला होता, आर्नोनी फोन फोडला.
पण चालतोय ना तरी व्यवस्थित?
हां, बॅटरी पण चांगली आहे, बॅटरी
मग बॅक बॅटरी पण चांगली, मग बॅक चेंज करून घे ना, झालं.
पण डुप्लिकेट आहे ना सर, ते पडला की फुटते परत.
हो, केस वापर.
हां, तरी पण फुटते ना सर, ते डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही आहे.
बरं, कुठला फोन घेणार आहेस?
तुम्ही जो द्याल फोन तो घेईल.
अजून कोणाला तरी विचार. आनंद, आनंद इकडे रे. कुठला फोन आहे तुझ्याकडं?
आता मी वन प्लस थर्टीनच वापरतो.
वन प्लस थर्टी. अरे ह्यानी आत्ताच घेतलाय, हा चुकीचा कॅन्डिडेट आहे. हा प्रतीक ये रे, प्रतीक, प्रतीकला विचारू. चुकीचा कॅन्डिडेट मिळाला मला. कुठला फोन तुझा पहिला फोन कुठला?
IPhone thirteen.
IPhone वापरणारे काय इतके? बरं, I iPhone thirteen कधी घेतला आणि चेंज करणार आहेस का काय?
दो तीन वर्ष झाले. चेंज तर म्हणजे करायची मला आत्ता गरज पडली नाही, पुढच्या वर्षी करू करू शकेल.
बरं, त्याच्या आधी कुठला होता होता फोन तुझ्याकडे?
रेडमी टेन प्रो मॅक्स, रेडमीचा note ten pro max.
Ten pro, Note ten.
हां, तो वापरलेला मी.
किती वर्ष?
तो अराउंड चार वर्ष वापरला होता.
म्हणजे तू चार वर्ष फोन वापरतो एकदा घेतल्यावर.
हो.
बरं, not bad, very good. I I think that is that is good. मी तुम्हाला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही तुमचा फोन ॲक्च्युली अपग्रेड केला पाहिजे का, आणि का, आणि कुणी, आणि कधी, ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. हा महत्वाचा व्हिडिओ, कारण की हे बघा, तुम्ही जेव्हा नवीन फोन घेता ना, त्याच्यामुळं फक्त तुम्हीच नवीन फोन किंवा तुमचेच पैसे खर्च होतात असे नाही, जगाला त्याचा फरक पडतो थोडा का होईना. ई वेस्ट होतं. गरज नसताना जेव्हा तुम्ही फोन घेता ना, त्याचे खूप जास्त दुष्परिणाम आहेत. सांगणार आहे तुम्हाला सगळं. पण तुम्ही तुम्ही जेव्हा नवीन फोन घ्यायला जाता ना, दुकानात जाऊ दे, ऑनलाईन जाऊन बघ, अरे चांगला आहे, तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा, मी का फोन आत्ता अपग्रेड केला पाहिजे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला उत्तर येईल की हा माझा फोन तुटलाय, चालत नाहीये, किंवा आत्ता जसं हर्षने सांगितलं बोर झालोय, असू शकतं. म्हणजे बरेच जण, इनफॅक्ट मला वाटतं सगळ्यात मोठं रिझन phone upgrade करण्याचं, अरे बोर झालाय, आता नवीन फोन पाहिजे. किंवा तुम्ही व्हिडिओज वगैरे बघता, दुसऱ्याकडे चांगले फोन, त्याच्याकडे इतका चांगला फोन आहे म्हणून मला सुद्धा पाहिजे. प्लीज या असल्या गोष्टी तुम्ही करू नका. आणि मी तुम्हाला सांगू का, असे बरेच लोक आहेत की दरवर्षी ते अपग्रेड करतात फोन. एक जर का थंब रूल सांगायचं झालं तर माझ्या हिशोबाने कमीत कमी तीन वर्ष तुम्ही फोन वापरला पाहिजे. एक नवीन फोन घेतला तीन वर्ष, आयडियली चार वर्ष, आणि जर का चांगला फ्लॅगशिपचा घेतला तर एखाद्या वेळेस पाच साडेपाच वर्ष सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही एस ट्वेंटी फाईव्ह अल्ट्रा वगैरे घेतलेला आहे, this can easily go five years. सहा सात वर्षाचे अपडेट्स तुम्हाला मिळतात. परफॉर्मन्स इतका चांगला आहे की आरामात तुम्हाला चार पाच वर्ष जाईल. आजकालच्या दुनियेत एक आहे पाच वर्ष की थोडी टेक्नॉलॉजी जुनी मिळते किंवा ए आयचे फीचर्स वगैरे बरेच नवीन फीचर्स असतात, ते एखाद्या वेळेस चालत नाहीत.
कारण की नवीन चिपसेट सुद्धा आलेले आहेत, तर ते सगळ्या गोष्टी असतील तर ठीक आहे, पण तीन वर्ष तरी कमीत कमी तुम्ही फोन वापरला पाहिजे. हे जेव्हा नवीन फोन दरवर्षी लोक आता ॲपल आयफोन दर सप्टेंबरला येतो, दर जानेवारीमध्ये सॅमसंगचे एस सिरीजचे फोन्स येतात, ते एक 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 आयटरेटिव्ह इन्क्रीमेंट असतं. म्हणजे जे अपग्रेड्स असतात ना ते काही इतके मोठे नसतात की it warrants a new phone. हे लक्षात ठेवा. म्हणजे काय होतं, जास्तीत जास्त चिपसेट थोडी चांगली येते, मेगापिक्सेल थोडं वाढतं, एक कॅमेरा वाढतो किंवा त्याचा ॲप तिथं म्हणजे कॅमेरा सुद्धा सेम असतात, कधी कधी फक्त नवीन फीचर्स काहीतरी ऍड होतात, नाहीतर ओएस मध्ये ए आयचे फीचर्स किंवा एक I P sixty five होतं, त्याचं सिक्स्टी सिक्स होतं, त्याच्यानंतर सिक्स्टी एट होतं, एवढाच फरक होतं. त्याच्याहून जास्त म्हणजे असं ड्रास्टिकली चेंज फोन येत नाही. पण तुम्ही विचार करा, तुम्ही फोनवरती काय करता, जे दोन वर्षापूर्वी करत होता तेच आत्ता सुद्धा करताय, तेच युट्यूब व्हिडिओ बघताय, Instagram रील्स वगैरे बघताय, डे टू डे युसेज तुमचा असेल किंवा व्हिडिओ बघणं, काहीतरी ऍप्स वगैरे गेम्स खेळणं, तेच तुम्ही करताय. मग कशाला अपग्रेड करायचंय तुम्हाला? कसं आहे माहिती का, हे जे ब्रँड्स असतात ना ते मार्केट जबरदस्त करतात. दोनशे मेगापिक्सेलचा कॅमेरा माझा, थ्री एन एम चिपसेट आलेली आहे, one sixty five hertz refresh rate वगैरे हो आहे. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू का, one sixty five hertz refresh rate आहे, पण जर का तुम्ही वन ट्वेंटी हर्ट्स वरनं वन सिक्स्टी फाय वरती गेला, लिटरली एकोणीस वीसचा फरक, म्हणजे तो तुम्हाला नॉर्मल माणसाला जाणवणार सुद्धा नाही. पण मार्केटिंग कसे करतात की अरे वन सिक्स्टी फाय हर्ट्स म्हणजे नेक्स्ट रेव्होल्युशन, त्याच्या त्याला बळी पडू नका. म्हणजे दोनशे मेगापिक्सेल तुम्हाला कशाला पाहिजे हो? वन सिक्स्टी फाय हर्ट्स कळणार सुद्धा नाही तुम्हाला वन ट्वेंटी हर्ट्स आणि वन सिक्स्टी फाय हर्ट्स मध्ये डिफरन्स कशाला पाहिजे तुम्हाला? कधी तुम्ही अपग्रेड केले पाहिजे? आणि हे मला हे प्रश्न तुम्ही प्लीज विचारा स्वतःला की हा मी काही काम करतोय किंवा मी एखादं ऍप महत्वाचं माझ्या कामासाठी किंवा जे माझं प्रोडक्टिव्हिटी त्यासाठी करतोय आणि तिथं मला प्रॉब्लेम येतोय का, माझा फोन सारखा हँग होतोय का, माझे ऍप्स जे आहेत ते व्यवस्थित चालतायत का किंवा क्रॅश होत आहेत, किंवा मग माझं स्टोरेज संपलेलं आहे. स्टोरेज सुद्धा, स्टोरेज जरी तुमचं संपलेलं असलं ना तर काय तुम्हाला ऍक्च्युअल फोनवरती पाहिजे ते करा आणि एस डी कार्डवरती वगैरे बॅकअप करून तुम्ही बॅकअप करून ठेवा आणि फ्री करा, ते सुद्धा करू शकता. पण ते सुद्धा पॉसिबल नसेल तर तुम्ही विचार करू शकता. पण तुम्हाला सांगू का, हे सगळे प्रॉब्लेम्स दोन तीन वर्षानंतर येतात, जनरली पहिल्या दोन वर्षात तर यायलाच नाही पाहिजे. अजून एक गोष्ट आहे जी मला म्हणजे ठीक आहे तुमचा फोन सगळं चालतंय पण दोन वर्षापासून तुम्हाला अपडेट्सच मिळाले नाहीये तर तो प्रॉब्लेम आहे, सेक्युरिटी अपडेट्स एस्पेशली, तेव्हा तुम्ही अपग्रेड करू शकता फोन. पण आजकाल सुद्धा ना जे फोन्स आता तुम्ही जे घेताय ना ते तीन वर्ष चार वर्ष अपग्रेड्स मिळतातच, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. अजून एक इश्यू आहे आणि इथं तुम्हाला सांगू का, बरेच लोकांना ना एकतर त्यांचा डिस्प्ले फुटतो, तो तुम्ही रिप्लेस करून घेऊ शकता, किंवा बॅक फुटलेली असते ते सुद्धा तुम्ही रिप्लेस करून घेऊ शकता. थोडे पैसे म्हणजे हे बा पंचवीस तीस चाळीस हजाराचा फोन घेण्याच्या पेक्षा तुम्ही चार पाच हजार जर का बॅक किंवा फ्रंट चेंज करू शकत असाल आणि चांगली क्वालिटीची मिळत असेल तर तुम्ही ते करा, चेंज करू नका. एक वर्ष अजून वापरा आणि मग नंतर चेंज करा. I think that is a good thing. एक आहे बॅटरी डिग्रेडेशन, ते सुद्धा आहे, त्याच्यासाठी भरपूर लोक चेंज करतात. ओरिजिनल बॅटरी जर का तुम्ही चेक करून घेऊ शकला आणि चेंज करू शकला तर ते करा, rather than changing the entire phone. कारण की बॅटरीचं मला माहिती आहे, मी म्हणतोय तुम्हाला चार पाच वर्ष, पण दोन वर्षानंतर ना बॅटरी जनरली डिग्रेड व्हायला चालू होऊन जाते. तर बॅटरीचं प्रॉब्लेम्स आहे, जेन्युइन प्रॉब्लेम. आणि बॅटरीबद्दल बोलतोय तर एक गोष्ट सांगू का तुम्हाला, आजकाल पासष्ट वॉट, ऐंशी वॉट, शंभर, एकशे वीस वॉट वगैरे, तुम्ही जितकं फास्ट चार्जिंग कराल ना तितकं ती म्हणजे बॅटरी लाईफ जी आहे ती कमी होते. त्यामुळे जनरली जर का तुम्हाला वेळ असेल ना तर स्टँडर्ड चार्जिंग किंवा स्लो चार्जिंग वरती चार्ज करा, that will be better. हा, पण चांगली वायर आणि चांगला अडॅप्टर वापरा, ओरिजिनलच. कॅमेरा जास्त चेंज होत नाही, अपडेट्सने कधी कधी त्याच्यामुळे बग्स येतील किंवा कमी जास्त क्वालिटी होईल, पण जनरली तुमचे कॅमेराज जे असतात ना, जे सुरुवातीला असतात तेच तुम्ही दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर तसेच फोटो निघतात. त्यामुळे त्या त्याच्यासाठी म्हणून कॅमेरा चेंज करायचा I think that should not be your criteria. अजून मेजर अपडेट जेव्हा येतात ना तेव्हा कधी कधी ब्रँड्स मुद्दामून जुन्या फोन्सना ना स्लो करतात, ते जरा चेक करत जावा. जर का असं ऑनलाईन भरपूर लोक म्हणत असतील ना अपग्रेड करूच नका, म्हणजे मेजर अपडेट्स, ओ एस अपडेट्स वगैरे त्याच्या किंवा मेजर अपग्रेड जे असतं ना ते सेक्युरिटी अपडेट्स हे करायचेच नाही. आणि फायनली फिजिकली तुमचा फोन जर का डॅमेज झाला असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम येतोय, टच रिस्पॉन्स वगैरे चालत नाही किंवा असे काही प्रॉब्लेम्स येत असतील तर डेफिनेटली you should upgrade. तर फायनली काय करायला पाहिजे? हा, एक वर्ष झालंय, बोर झालोय, अजिबात अपग्रेड करू नका. कमीत कमी तीन वर्ष वापरा, हे फार महत्वाचं आहे. मार्केटिंग हाईप जी असते ना, नवीन दर नवीन फोन लॉन्चला काहीतरी नवीन जार्गन घेऊन येतात, एक मार्केटिंग पिच घेऊन येतात, नवीन कॅमेरा, ए आयचं हे ते ते, त्याला तुम्ही बळी पडू नका, हे फार महत्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही बाय करता ना तर चार पाच ठिकाणी बघा, दुकानात जाऊन त्याचा फील घ्या, ऑनलाईन जर का ऑफर्स जास्त चांगले मिळत असतील, एक्सचेंज ऑफर्स वगैरे मिळत असतील तेव्हा घ्या, डेफिनेटली तेव्हा तुमचा फायदा होतो. आणि नवीन फोन्स लॉन्च जरी मी अनबॉक्सिंगमध्ये सांगत असलो की हा चांगला आहे हा वाईट आहे, तरी सुद्धा ना तुम्ही विचार करा, नवीन फोन लॉन्च झाले झाले घेण्याची गरज नाही. आपल्याला ना ते ग्रॅटिफिकेशन पाहिजे, अरे नवीन फोन माझ्याकडे आलाय, सगळ्यात पहिल्यांदा मला आहे, you know it is very short lived. खरंच सांगतो, म्हणजे ते आपल्याला वाटत असतं आपण घ्यावं, पण माझ्या हिशोबाने अजिबात घेऊ नका. थोडा वेळ थांबा, त्याच्यानंतर मग बघा, ऑनलाईन रिव्ह्यूज बघा, आमचे व्हिडिओज बघा आणि त्यानंतर घ्या. तर मला हे हे बघा, ह्या महत्वाच्या गोष्टी होत्या, कारण की हे हा व्हिडिओ ना तुम्हाला शेअर करायला पाहिजे, एस्पेशली त्या मित्राबरोबर करा जो सारखा अरे मी आता नवीन फोन घेणार आहे, सहा महिन्यांनी एक वर्षांनी फोन चेंज करत असतो. तुझ्यामुळं हे धर्तीवरती इतकी ई वेस्ट होतीये, आत्तापर्यंत दहा पंधरा फोन विचार करतो वापरलेलेच. So tell them that, very important. आणि तुमच्या फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही स्वतः जनरली किती वर्ष महिने फोन वापरता जनरली? नक्की सांगा, तीन वर्षाच्या वरती का तीन वर्षाच्या खाली? Do let me know. आणि का अपग्रेड करता? जर का तुम्हाला phone upgrade करायचा आहे, कुठल्या एका विचाराने तुम्ही अपग्रेड करता हे सुद्धा खाली नक्की सांगा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हा याचा हर्षचा फोन बरं का.
अर्णव अर्णव. मी नाही, माझ्याकडनं नाही कुठला अर्णव.
हे काय आहे याचा फोन? हा काय आहे?
सारखं पडत राहतो ना त्यातून.
ड्रॉप टेस्ट करू का मी?
आधीच ड्रॉप घेतो. माझं इथे ड्रॉप होईल सगळं.
<laughs>